नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मादळमुठी येथे श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दिवसा एक बैल मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मादळमुठी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका तर मित्रांनो या मादळमुठी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या सुंदरने व शिखऱ्याने दुसरा गट क्रमांक दोनमध्ये सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, या मादळमुठी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा सुंदर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, या मादळमुठी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा सुंदर व शिखरा सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक पाचवरती पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सुंदरला व शिखऱ्याला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटू असेच नवनवीन अपडेट घेऊन.